सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवभारत साक्षरता कार्यक्रमात उल्लेखनीय कार्य, मुख्याध्यापक बाबुराव वरपे व नवसाक्षर आणि स्वयंसेवकांचा सन्मान. नवभारत साक्षरता कार्यक्रमात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी विद्यामंदिर बेरडवाडा शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव वरपे व नवसाक्षर आणि स्वयंसेवकांचा सन्मान प्रशस्तीपत्र देऊन चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, गटविकास अधिकारी वृषाली यादव, गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश माईनकर, नगर परिषद अधिकारी व इतर अधिकारी वर्गाच्या उपस्थितीत संपन्न झाला.
चंदगड तालुक्यात एकाच वर्षात मोठे उद्दिष्ट ठेवून ते साध्य करणारा बेरडवाडा वरगाव गाव ठरला. याची दखल घेऊन स्वातंत्र्यदिनी शासनाकडून मुख्याध्यापक बाबुराव वरपे, नवसाक्षर व स्वयंसेवक पूजा नाईक व कुमारी लता नाईक यांचा सन्मान झाल्याने नवसाक्षर व ग्रामस्थांचा आनंद द्विगुणित झाला आहे. या कामी प्रेरणा व मार्गदर्शन सरपंच किरण नाईक, शालेय कमिटी बेरडवाडा केंद्र मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, शिक्षण विस्तार अधिकारी सुनीत चंद्रमणी, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश माईनकर, प्रभारी गट शिक्षणाधिकारी सुमन सुभेदार, गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील यांचे लाभले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.